विलासराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता कार्यालयाजवळ आढळला भला मोठा नाग. बदलत्या वातावरणाचा सापावर परिणाम, साप निद्रा अवस्थेत जाण्याऐवजी बिळाबाहेर. शहरातील विलासराव देशमुख वैद्यकीय शासकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता कार्यालयाच्या बाजूला काल दिनांक 2 नोव्हेंबर रोजी भला मोठा नाग आढळला असून त्याच्या फुत्काराने उरात धडकी भरावी असा आवाज तो काढत होता.
बस बस, जास्त मुवमेंट करता जाऊ जास्त.
तर बदलत्या वातावरणाचा सापांच्या जीवनचक्रावर परिणाम होत असून निद्रा अवस्थेत जाणारे साप सध्या बिळाबाहेर आढळून येत आहेत.
अरे फणी मागे सोडल ते पोझिशन.
इलिपिडी कुळातील नाजा वंशाच्या नाजा नाजा म्हणजेच भारतीय नाग काल सायंकाळी सर्पमित्रांनी पकडला. तो प्रचंड गोंधळलेल्या अवस्थेत दिसत होता. साधारण ऑक्टोबर महिन्यात हिवाळा ऋतूला सुरुवात होते. पृथ्वीतलावरील प्रत्येक सजीवावर त्याचा परिणाम होतो आणि प्रक्रिया मंदावते. या दरम्यान शीतरक्तीय असणारे साप निद्रा अवस्थेकडे जातो. या दरम्यान ते सुरक्षित अडगळीचे ठिकाण शोधून बराच काळ निद्रावस्थेत जातात. मात्र सध्या वातावरणात होत असलेल्या बदलामुळे पाऊस पडत आहे. पावसाचे पाणी बिळाबाहेर जाऊन सापांचे सुरक्षित ठिकाणी उद्ध्वस्त होत आहेत.
बस बस बस, जास्त मुवमेंट करता जाऊ नको जास्त.
याचा परिणाम होत असून ते गोंधळलेल्या अवस्थेत आहेत.
अरे फणी मागे सोडल ते पोझिशन.
असाच गोंधळलेला साप काल दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता कार्यालयाच्या बाजूला आढळून आला. या सापाला मोठ्या शिताफतीने सर्पमित्र भीमाशंकर गाडवे, त्यांचे सहकारी सर्पमित्र सिद्धार्थ चव्हाण व अमोल गेजगे यांनी पकडले असून त्याला मानववस्तीपासून दूर सोडण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
या पुढे पुढे. आत्ता जो आपण साप पकडलेला आहे तो इंडियन स्पेक्टिकल नाजा नाजा भारतीय नाग या ठिकाणी आपण आहे असं सांगितलं. किती वाजता आपल्याला फोन आला होता आणि तो साप आता आपण रेस्क्यू केला आहे, तो त्याचं पुढं काय करणार?
साधारणतः 7:30 ते 8च्या दरम्यान मला व्यंकट हाके यांचा फोन आला की विलासराव देशमुख शासकीय महाविद्यालय येथे पाण्याच्या टाकीजवळ डीन ऑफिसच्या शेजारी एक साप जाताना मी आत्ता पाहिला आहे, तुम्ही ताबडतोब या. मी त्यांना फोनवरती सांगितलं की तो साप जिथे जाईल तिथपर्यंत फक्त जाईपर्यंत तुम्ही लक्ष द्या, मी येईपर्यंत फक्त तुम्ही त्याच्यावरती लक्ष द्यावा. म्हणून एक 10 मिनिटाच्या अंतरावर मी त्या ठिकाणी पोहोचलो. पोहोचल्यानंतर तिथं जाऊन त्यांना विचारलं असता की हा साप कोण्या दिशेने गेला आहे. त्यांनी मला ती दिशा दाखवली. मी त्या दिशेने गेलो तर तिथं 2-3 पाईप ठेवलेले होते सिमेंटचे. आमचा अंदाज होता की तो नक्की त्या सिमेंटच्या पाईपामध्ये जाऊन बसला असेल सुरक्षित आश्रयासाठी. आम्ही एक एक पाईप चेक केला असता आम्हाला शेवटच्या पाईपामध्ये तो बसलेला, आटोळ्या पेटाळ्या घालून बसलेला आम्हाला तो दिसला. भारतीय नाग जातीचा विषारी साप, पूर्ण अवस्थेत वाढ झालेला साप आम्हाला दिसला. आम्ही त्याला व्यवस्थित तिथनं बाहेर काढलं, पकडलं आणि त्याला बंदिस्त केलं.
हा साप आपल्याला कधी दिसला नेमकं? आणि
7:30 वाजता दिसला. 7:30 वाजता दिसताना मी चालायला, मी टाकीमध्ये मी आणि माझा मित्र अमोल शिंदे तिथं बसलो होतो. एकदम अचानक टाकीमध्ये दिसला. दिसल्यानंतर आम्ही चालायला बघितलं त्यांना लगेच. मग ते खूप मोठा दिसल्यामुळं आम्ही सर्पमित्रांना फोन केला. त्यांनी लगेच 10 मिनटात येऊन आम्ही त्याच्या दिशेनं त्याला लक्ष ठेवतच होतो आम्ही. त्यांनी जसं त्यांनी येऊन त्या पाईपामध्ये गेल्यानंतर त्यांनी पकडलं.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.